राज्य सरकारकडून मात्र आर टी ईच्या ॲडमिशन संदर्भामध्ये एक मोठा अपडेट पाहायला भेटत आहे. ते म्हणजे राज्य सरकारकडून राईट टू एज्युकेशन कायद्याअंतर्गत मात्र शालेय प्रवेशाबाबत केलेल्या नव्या सुधारणेला मुंबई हायकोर्ट हायकोर्टाने अंतरिम स्थगिती दिली आहे. त्यामुळे हे नवे नियम तुर्तास तरी लागू होणार नाहीत अशी माहिती समोर येत आहे. आर टी ई कायद्याअंतर्गत सुधारणेबाबत नऊ फेब्रुवारी रोजी अधिसूचना राज्य सरकारने काढली होती. या विरोधात एका सामाजिक संस्थेनं हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्याचबरोबर मनसे नेते अमित ठाकरे यांनी सुद्धा या नियमाला विरोध केला होता. कायद्यातील नव्या तरतुदीनुसार शाळांना दिलेल्या सवलतीमुळे सर्वसमावेशक शैक्षणिक धोरणाला तडा जात असल्याचा आरोप या याचिकेतून करण्यात आला होता. शिक्षण शिक्षण हक्क कायद्यातील नव्या सुधारणेनुसार एक किमीच्या आत जवळपास खाजगी आणि अनुदानित शाळांमध्ये दुर्बल घटकातील पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची सक्ती असणार नाही. या निर्णयामुळे या कायद्याचं मूळ हेतूलाच हरताळ फासण्यात आले होते. यामुळे खाजगी शाळा दुर्बल घटकातील मुलांना प्रवेश देणारच नाहीत असा आरोप देखील केला जात होता. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या शैक्षणिक वर्षासाठी ऑनलाईन प्रवेशाची मुदत दहा मेपर्यंत आहे. सध्या मुंबई हायकोर्टाच्या या नव्या नियमाला दिलेल्या स्थगितीमुळे कायद्यातील सुधारणा तुर्तास तरी लागू होणार नाहीत अशी माहिती समोर येत आहे.